सोशल मीडियामधून पुन्हा पुन्हा हे सांगितलं जातं की एवढ्या कॅलरीज तुम्हाला मिळाल्या पाहिजेत, एवढे प्रोटीन्स पाहिजेत, एवढं पर्सेंट कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, असे व्हिटॅमिन्स पाहिजेत.
मिळायला पाहिजे.
आणि हे जास्त जास्त कॉम्प्लेक्स होत चाललेली आहे खाद्य संस्कृती. म्हणजे माझे काही पेशंट्स तर टेबलवर तो छोटा किचन स्केल घेऊन बसतात आणि मोजून खातात.
हो.
आणि बरेच सेलिब्रिटी सोशल मीडियावर सांगत असतात की आम्ही आमचा आहार मोजून घेतो, कॅलरीज मोजून घेतो. तर या बाबतीत सुद्धा आयुर्वेदाचा काही वेगळेपण आहे आणि त्यावर आपण बोलूया.
मला असं वाटतं आपण ह्युमन बिईंग आहोत, आपण मशीन नाही आहोत की हे असं मोजून मापून म्हणजे ती खाण्यापिण्याची सगळी मजाच गेलेली. आपण मोजण्यात याच्यात काय आहे, याच्यात काय नाही, याच्यामध्ये जाऊ नये.
हम्म,
म्हणजे फक्तच कार्ब्स किंवा प्रोटीन किंवा असं न बघता जे एक आपण म्हणतो षड रसात्मक आहार, सगळ्यात पहिलं जे आयुर्वेदाने सांगितलं की त्याच्यामध्ये गोड, आंबट, तुरट, खारट हे सगळे म्हणजे जे काही सहा रस आहे, कडू, हे सगळे असावे.
हम्म,
आता बघा कसं होतं की डायबिटीस आहे म्हणून आपण गोड टाळतो, ओके, बीपी आहे म्हणून खारट टाळलं जातं, आंबट खाल्लं की दुखणं वाढतं म्हणून खात नाही, आपल्याला तुरट आणि कडू आवडतच नाही, मग काय राहिलेलं म्हणजे मग सहा रसांमधलं आपलं एखादा दोन आपण टेस्ट घेणार.
हम्म, हम्म.
असंही नाही की अगदी एकाच जेवणात सगळं असावं, पण तुम्ही प्लॅन करा तुमच्या दिवसभराच्या याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, अतिरेक पण नको, पण त्याचं आपण एक बॅलन्स करू शकतो.
बॅलन्स पण ठेवायला हवा.
आणि स्निग्धता असावी, आपलं ट्रॅडिशनल मील असावं, आपल्याला काय पचतंय, किती मात्रेत पचतंय, कोणती छान वेळ आहे, हे सगळं आपण बघावं की जसं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून करावा.
बरोबर आहे.
आणि तुम्हाला जर ठरवायचंच असेल की माझ्या जेवणात काय असावं, तुम्ही आधी छान ठरवा, प्लॅन करा मील की जे घरातल्या सगळ्यांना छान सुटेबल आहे. पण जेव्हा एकदा ते मील म्हणजे तुमचं अन्न ताटात आलेलं आहे की आता बसताना जेवताना तो विचार करू नका, अरे यांनी हा त्रास होईल का, अरे ते होईल का.
हम्म, हम्म, हम्म.
मग थोडं फार इकडे तिकडे असलंही तुम्ही चांगल्या मनाने जेवा, शांत मनाने जेवा, सुरुवातीला एक छोटीशी प्रार्थना म्हणा, म्हणजे जे अन्न असेल आपल्याला त्रास देणार नाही कुठेच. कारण की ते आपलं एक आपण जसं म्हणतो ना की तो यज्ञ आहे आणि तो आपल्याला मनापासून आपण जे तन मनाचा जो कन्सेप्ट आहे आपला आयुर्वेदाचा, तर आपण तसं टाकूया.
बरोबर आहे. अगदी. हो हो.
खूप विचार करून नाही करायला पाहिजे. आणि जितके जितके लोक जास्त विचार करतायत, उलट मला असं वाटतं आजारांना वाढवणं आहे.
खूप कॅल्क्युलेटेड नको. बरोबर.
एखादा माणूस अगदी शांततेने सुखासमाधानाने अगदी भाजी भाकरी पण खातोय, त्याला नाहीये आजार. त्याच्यामुळे इतकं कॉन्शियस होण्याची गरज नाहीये खरं तर.
हम्म, हम्म. इतकं मोजून मापून गणिती आणि टेक्निकल करायची गरज नाहीये जेवणाला, कारण जेवण हा आनंदाचा भाग आहे, तो मनाचं आणि शरीराचं सुद्धा पोषण करतोय, आपल्या बुद्धीचं सुद्धा पोषण करणारं आहे जेवण.
हो.
त्यामुळे अन्नाकडे प्रसाद म्हणून जर पाहिलं तर अगदी मॅडम म्हणतात तसं साध्या भाकरी चटणी खाऊन सुद्धा लोक निरोगी आहेत, शंभर वर्षापर्यंत दीर्घायू आहेत.
हो.
ते काही विचार करत नाहीत की किती प्रोटीन आहेत आणि किती कॅलरीज आहेत. अर्थात विचार करायचा नाही असं पण नाही, पण इतका पण नाही की तोच सतत विचार राहील की आता जेवणाची वेळ झाली आहे, आता मी याच्यात इतक्या कॅलरीज घेऊ का, इतके कार्बोहायड्रेट्स घेऊ का, मग आज मला हे टाळायचंय, असा विचार न करता त्याच्याकडे एक समग्र भावानी पाहायला पाहिजे. आणि तन्मना हा शब्द वापरला तो माझा खूप आवडता आहे. मी नेहमी व्हिडिओज मधून सांगत असते, माझा मॅडम थिसिसच तन्मना भुंजित या विषयावर आहे एमडीचा.
हां.
त्याच्यामुळे खूप मला ती आवडती कन्सेप्ट आहे आणि ती खूप महत्वाची आहे. तुम्ही अगदी थोडा आहार घेतला पण तो तन्मय होऊन घेतला, मन आणि शरीर एकाग्र करून आनंदाने घेतला, तर त्याचे जे रिझल्ट मिळणार आहेत ते तुम्ही कितीही मोजून मापून घेतलेल्या आहाराने मिळणार नाहीत.
त्याच्यामध्ये आपण लहानपणापासून सुरुवात करायला पाहिजे की मुलांना टीव्ही, मोबाईल पासून दूर ठेवून द्यावं.
अगदी. बरोबर.
फक्त पोटात टाकणं, एखाद्या डब्यात टाकण्यासारखं करू नये.
हो हो हो.
तिथूनच ती सुरुवात होईल, त्यांना त्या रसांचा आस्वाद घेता येईल आणि मला असं वाटतं त्याच्यातून पुढची पिढी तयार होण्यासाठी पण आपण टीव्ही बघतोय तर आपण मुलांना कसं सांगणार?
नेहमी आणखी हो हो नक्की.
आपण जवळ फोन घेऊन बसलोय, आपण त्यांना कसं सांगणार की तुम्ही बघू नका, कारण शेवटी ते आपलं अनुकरण करणार आहे.
म्हणजेच घरामध्ये हे सुद्धा, याच्यावर सुद्धा चर्चा व्हायला हवी आणि अंमलबजावणी पण व्हायला हवी की आपण काय खातोय आणि कसं खातोय.
व्हायला हवी. कसं?
या दोन गोष्टी खूप महत्वाच्या.